गुड मॉर्निंग मित्रांनो, तर पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, मी मागे पण तुम्हाला बोललो होतो की आपल्या व्हिडिओला थोडे व्ह्यूज कमी येऊ शकतात, आपल्या चॅनलवरती व्ह्यूवर्स हे कमी झालेले आहे, कारण की आपलं नियमितपणे जे काम चालायचं यूट्यूबवरती ते होत नाही आहे. पण मी नवीन वर्षाचा संकल्प केला आहे की ह्या वर्षामध्ये मी थोडंसं ॲक्टिव्ह राहण्याचा प्रयत्न करेल ह्या चॅनलवरती खास करून. आणि एक नवीन गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या दिवशी, म्हणजे चॅनल संदर्भातच, की आपलं जे चॅनलचं नाव आहे मराठी कट्टा, मी त्या नावाला पुन्हा चेंज करतो आहे. म्हणजे पहिले ह्या चॅनलचं नाव होतं दीपक आहेर व्लॉग, तर तेच नाव आता इथे कंटिन्यू राहणार आहे. मग बहुतेक जण म्हणतील की तुम्ही हे नाव का चेंज करताय, तर ठीक आहे, मला बरोबर वाटत नाही आहे ते मराठी कट्टा हे नाव, पहिलंच नाव होतं ते बरोबर आहे. आणि इथे जी ॲक्टिव्हिटी जवळजवळ चालणार ती व्लॉगच्या संदर्भातच, म्हणजे ह्या चॅनलवरती जवळजवळ व्लॉगच बनतील. मग त्यामुळे मी पुन्हा दीपक आहेर व्लॉग हे नाव चॅनलचं ठेवतो आहे. म्हणजे हा थोडा बदल मी पुन्हा या चॅनलवरती केलेला आहे. आता हा व्हिडिओ जेव्हा अपलोड होईल, मी जर आता याला शूट करतो आहे, पण जेव्हा हा व्हिडिओ इथे अपलोड होईल चॅनलवरती, तेव्हा तुम्हाला नाव चॅनलचं दीपक आहेर व्लॉगच दिसणार. म्हणजे तुम्ही सर्च जरी केलं यूट्यूबवरती दीपक आहेर व्लॉग, तर ते नाव इझिली सर्च पण होऊन जातं आणि आपला चॅनल जो आहे किंवा आपल्या चॅनलचे जे व्हिडिओ असतात ते सर्च होऊन ताबडतोब येत असतात. तर मागे तुम्हाला बॅकग्राऊंड दिसत असतील, दरवाजे बसवलेले आहेत घराचे, नवीनच आहे, ठीक आहे. मग काही जण म्हणतील ना की व्हिडिओ बघितला म्हणजे मागे दरवाजे दिसतोय, घराचं काम तर नाही चाललेलं. हो, तर घराचं काम चाललेलं आहे, त्यामुळेच ॲक्टिव्हिटी यूट्यूब चॅनलवरती होत नव्हती. आता अजून एक दोन महिने जातील. आता काहींना इच्छा पण असेल की कसं आहे तुमचं घर, दाखवा होम टूर. तर हे बघा, आता घरामध्ये खूप सामान पडलेलं आहे आत्ताच्या वेळेला. एकतर फर्निचरचं काम चालू आहे आणि त्याच्यामध्ये प्लायवूड वगैरे खूप सामान पडलेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला सध्या तर दाखवू शकत नाही कसं आहे घर. फर्निचरचं काम झालं, पेंटचं काम झालं की मग मात्र मी तुम्हाला नक्कीच घर दाखवेल कसं आहे, बाहेरच्या बाजूने पण आणि आतल्या बाजूने. एक होम टूर आपण करूया मग घराचं. हा एक थोडक्यात बदल होता आपल्या यूट्यूब चॅनलवरचा, की आपण यूट्यूब चॅनलचं नाव हे पुन्हा दीपक आहेर व्लॉगच करतो आहे. हा थोडक्यात बदल आहे. आता काही जण म्हणतील हे सारखं नाव चेंज करणं, हे बघा काही चॅनलची नावं आपण जेव्हा ठेवत असतो, आता जसजसं व्ह्युअर्स वाढत असतात तो चॅनल सर्चमध्ये पण जात असतो, पण त्याच्यासाठी व्ह्युअर पाहिजे असतात. आता काही नावं आपण जेव्हा चॅनलचं ठेवतो ना तर ते सर्चमध्ये येतच नाही. तुम्ही कितीही सर्च करा यूट्यूबवरती, तुम्हाला सर्च होताना दिसणारच नाही ते नावं. पण दीपक आहेर व्लॉग या नावाने जर तुम्ही सर्च केलं ना यूट्यूबवरती तर चॅनल इझिली सर्च होतो, आपले व्हिडिओ पण ताबडतोब दिसतात. तर त्यामुळे पुन्हा मी ते नाव दीपक आहेर व्लॉगच ठेवतो आहे. मग आता जे पण व्ह्युअर्स येतील किंवा माझा मित्रपरिवार असू शकतो, नातेवाईक असू शकतात, ते जेव्हा व्हिडिओला सर्च करतील, चॅनलला सर्च करतील, दीपक आहेर नावाने जर सर्च केलं तर तो चॅनल लगेच त्यांच्यासमोर पण येणार. ठीक आहे, आणि चला कंटिन्यू काम करून बघूया याच्यावरती पण. एक तर दुसरा चॅनल आहेच आपला दीप दीपटेक नावाचा, जर कोणाला तिथे पण जॉईन व्हायचं असेल तर जॉईन व्हा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देतो. आणि ज्याला पण स्टॉक मार्केट शिकायचं आहे, हे बघा बहुतेक जण स्टॉक मार्केटमध्ये येतात, काम पण करतात, पण ते मोठं नुकसान करतात, लॉस करतात शेअर मार्केटमध्ये. शेअर मार्केट म्हणजे काय, ताबडतोब पैसा बनण्याचं साधन नसतं, तिथे तुम्हाला अभ्यास करावा लागतो, खूप वर्ष त्यामध्ये घालवावी लागतात. पण लोकांना ताबडतोब पैसा पाहिजे असतो, तर तसं नाही आहे, अभ्यास करा. आणि मग जर तुम्हाला ते स्टॉक मार्केट शिकायचं असेल तर तुम्ही त्या चॅनलवरचे व्हिडिओ बघा, त्याच्यावरती मात्र मी ॲक्टिव्ह असतो. हप्त्यातून एक दोन व्हिडिओ किंवा त्याच्यावरती आपले यूट्यूब लाईव्ह पण होत असतात. मग बघा तिथे कोणाला जर शिकायचं असेल तर तुम्ही तिथे पण जाऊ शकतात. आणि तसं daily vlog जे आहेत ना, याच्यावरती मार्च महिन्यापासून चालू होतील. म्हणजे नियमितपणे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत माझं जे रुटीन असतं, मी जे काम शेअर मार्केटमध्ये करत असतो त्याचे व्लॉग मार्च महिन्यापासून बनतील, बरोबर. मग तिथे पण प्रत्येकाने अपडेट राहायचे, ते व्हिडिओ बघत चालायचे. ठीक आहे, तर हे बदल तुम्हाला आता समजलेले असतील. पुन्हा भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. थांबूया. जय हिंद.